नमस्कार, मी Anagha Kulkarni. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आजचा वार मंगळवार. आजचा रंग आहे लाल. आज ब्रह्मचारिणी देवीची माहिती आपण ऐकणार आहोत. ब्रह्मचारिणी देवी हे देवीचे दुसरे रूप आहे. तिची पूजा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजली जाते. ब्रह्मचारिणी म्हणजे तपश्चर्या करणारी. तिने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. देवी ब्रह्मचारिणी पांढरे कपडे परिधान करते. तिच्या उजव्या हातात जपमाळ व डाव्या हातामध्ये कमंडलू असतो. तिच्या पूजनाने भक्तांना ज्ञान आणि दृढनिश्चय प्राप्त होतो. आता आपण छानसं भजन ऐकूया. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुझा वाहिला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुझा वाहिला. देह तुझा वाहिला ग आंबे चुडेदान दे ग मला. देह तुझा वाहिला ग आंबे चुडेदान दे ग मला. साऱ्या जगाची तू आदिमाता, तूच लक्ष्मी तूच शारदा. साऱ्या जगाची तू आदिमाता, तूच लक्ष्मी तूच शारदा. करीतो आम्ही सोहळा, करीतो आम्ही सोहळा ग आंबे चुडेदान दे ग मला. चुडेदान दे ग मला ग आंबे चुडेदान दे ग मला. कपाळी कुंकू भांगी शेंदूर, मुखात हिच्या रंगला तांबूल. कपाळी कुंकू भांगी शेंदूर, मुखात हिच्या रंगला तांबूल. नयनी काजळ घाला, नयनी काजळ घाला ग आंबे चुडेदान दे ग मला. ग आंबे चुडेदान दे ग मला. देह तुझा वाहिला ग आंबे चुडेदान दे ग मला. ग आंबे चुडेदान दे ग मला. आराधिनी या दरबारी येती, जोगवा खेळता तल्लीन होती. आराधिनी या दरबारी येती, जोगवा खेळता तल्लीन होती. संचार तुझा झाला, संचार तुझा झाला ग आंबे चुडेदान दे ग मला. ग आंबे चुडेदान दे ग मला. देह तुझा वाहिला ग आंबे चुडेदान दे ग मला. चुडेदान दे ग मला ग आंबे चुडेदान दे ग मला.
नवमीच्या दिवशी आईचा सोहळा, होमकुंडाला धूर झाला. नवमीच्या दिवशी आईचा सोहळा, होमकुंडला धूर बहु झाला. घाम आला आईला, घाम आला आईला ग आंबे, चुडेदान दे ग मला ग आंबे, चुडेदान दे ग मला. देह तुझा वाहिला ग आंबे, चुडेदान दे ग मला. चुडेदान दे ग मला ग आंबे, चुडेदान दे ग मला. आई निघाली शिलंगणाला, पालखी आली घराघराला. आई निघाली शिलंगणाला, पालखी आली घराघरा. ओटीला नारळ घाला, ओटीला नारळ घाला ग आंबे, चुडेदान दे ग मला ग आंबे, चुडेदान दे ग मला. देह तुझा वाहिला ग आंबे, चुडेदान दे ग मला. देह तुझा वाहिला ग आंबे, चुडेदान दे ग मला ग आंबे, चुडेदान दे ग मला ग आंबे, चुडेदान दे ग मला ग आंबे, चुडेदान दे ग मला. अंबा माता की जय. धन्यवाद.